तुमच्या दारात शमीचं झाड आहे का? तर तुम्हाला भाग्यवानच म्हटलं पाहिजे. कसं? चला जाणून घेऊया. हिंदू संस्कृतीत शमी वृक्षाला पूजनीय मानलं जातं. याच कारणामुळे लंका विजयानंतर प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा या झाडाची पूजा केली होती. आणखी एका कथेनुसार महाभारत काळात पांडवांनी अज्ञातवासात असताना शमीच्या झाडावर आपली शस्त्रास्त्र लपवली आहे. अशी अनेक कारणं आपल्याला शमी वृक्षाचं महत्त्व पटवून देतात. शमी वृक्षाची निर्मिती कशी झाली याची एक पौराणिक कथासुद्धा आहे. मालव देशात औरव नावाचे महान ज्ञानी आणि तपोनिष्ठ ऋषी राहत होते. योग सामर्थ्याने त्यांना हवी ती वस्तू मिळवता येत असे आणि त्यांनाच शमी नावाची एक मुलगी होती. धम्म ऋषींचा मुलगा मंदार याच्यासोबत तिचे लग्न झाले. एक दिवस शौनक ऋषींकडे हे जोडपे जात असताना वाटेत त्यांना महागणपत्य भृशुंडी मुनींचा आश्रम लागला. त्यांच्या मालप्रदेशावर गणपतीच्या कृपाप्रसादाने सोंड वाढली होती. ती पाहून या दाम्पत्याला हसू आले. त्यामुळे संतापलेल्या ऋषींनी त्यांना शाप दिला आणि त्यामुळे हे दोघेही वृक्ष झाले. पुढे त्यांची ही अवस्था लक्षात आल्यानंतर शमीचे वडील औरव ऋषी आणि धम्य ऋषी यांनी घोर तपश्चर्या करून गणरायास प्रसन्न करून घेतले. शमी आणि मंदार यांना मानवदेह देण्यासाठी देवाकडे प्रार्थना केली. परंतु भृशुंडी हा आपला परमभक्त असल्याने त्याला दुखावणे बरे नाही असे मानून गणपती बाप्पाने शमी आणि मंदार यांची कीर्ती होईल, लोक यांची पूजा करतील असा वर दिला. शौनक ऋषी या वरावर संतुष्ट झाले. पण औरव ऋषी ऋषी जे शमीचे वडील होते ते शमी वृक्षात प्रवेश करून त्यात अग्निरूपाने राहू लागले. म्हणून तर शमी वृक्षाला अग्निगर्भाय शमी असंही म्हटलं जातं. शमीच्या समिधा होमासाठी आवश्यक असतात. त्यांच्या घर्षणातून अग्नी निर्माण होतो. गणपती बाप्पाला सुद्धा शमीपत्र प्रिय आहे. त्यामुळे त्यांच्या पूजेत ती नेहमी असावीत असं सांगितलं जातं. मंडळी, शमी हा राजस्थानचा राज्यवृक्ष आहे. राजस्थानातील बिश्नोई समाजासाठी तर हा वृक्ष कल्पवृक्षच आहे. तिथे त्याला खेचडी असं नाव आहे. संस्कृत शास्त्रीय ग्रंथामध्ये शमीला विशेष महत्त्व मिळालेलं दिसून येतं.
आयुर्वेदात शमीचे औषधी गुणधर्म देखील सांगितलेले आहेत. मग व्रण भरून येण्यासाठी, रक्ताभिसरण सुधारण्यासाठी तसेच दाह शमविण्यासाठी शमीचा उपयोग होतो. इतकेच नाही तर शमीची फुले गर्भपात अवरोधक आहे. शमीच्या गळून पडणाऱ्या सालीचे पीठ तयार करून त्याच्या भाकरीसुद्धा केल्या जातात. मंडळी, ज्योतिषशास्त्राचा विचार केल्यास ज्योतिषशास्त्रामध्ये एकूण नऊ ग्रह सांगण्यात आले आहे आणि त्यामध्ये शनिदेव हे न्यायाधीश आहेत. कुंडलीमध्ये शनीच्या स्थितीचा स्थितीचा आपल्यावर फार प्रभाव पडतो. हा ग्रह एखाद्या व्यक्तीसाठी अशुभ झाल्यास त्याला भाग्याची साथ मिळत नाही आणि त्यामुळे घरात अडचणींची सुरुवात होते असे मानले जाते. आणि म्हणूनच शनी दोष दूर करण्यासाठी शमीच्या झाडाचे उपाय केल्याने प्रभाव कमी प्रभाव उपाय केल्याने लाभ होतो असे सांगण्यात आले आहे. तुम्हाला जर शनी दोषाचा प्रभाव कर कमी करण्याची इच्छा असेल तर प्रत्येक शनिवारी शनीला शमीच्या झाडाची पाने अर्पण करावीत. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि अडचणी लवकर दूर करतात असं मानलं जातं. ज्यांच्या दारात शमी वृक्ष असतो त्यांना कधीही वास्तुदोष होत नाही. घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचं झाड तुम्ही लावू शकता. कोणत्याही शुभ दिवशी हे झाड घरामध्ये लावावं आणि नियमितपणे पूजा करावी. या उपायाने शनी दोषापासून नक्की मुक्तता मिळते. धन्यवाद.